नमस्कार सखीनो, मी अनिता वाडकर, कलाश्री किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आणि आपण पाहत आहात किती ताजी तवाणी आणि कोवळी मस्त अशी आळूची पानं मला आज भेटलेली आहेत आणि मी त्या माझ्या टेरेस गार्डनमधून काढलेली आहेत. आणि आता नागपंचमी आहे उद्या, तेव्हा आज त्याच्या वड्या करून ठेवायच्या आहेत मस्त अशा. तर त्याची देठं मी काढून ठेवणार आहे आणि आळूचं फतफतं पण आपल्याला बनवायचं आहे, त्यामुळे मी देठंसुद्धा त्याची ठेवणार आहे साईडला काढून. तर देठं काढून झाल्यानंतर आळूच्या पानाच्या ज्या शिरा आहेत त्याच्यावरून जे सालपट येतं ते काढून टाकायचं आहे. आणि सगळ्या पानांचं काढून झाल्यानंतर ते दोन पाण्यातून छान असं चोळून दोन्ही साईडनी धुवून घ्यायचे आहेत. तर पावसामुळे ती तशी स्वच्छच आहेत, पण आपल्याला पदार्थ बनवायच्या आधी कोणतंही भाजी म्हणा किंवा पानं म्हणा हे स्वच्छ धुवूनच घ्यायला हवीत. तर आता पाणी नितळेपर्यंत ही सगळी आळूची पानं आपण साईडला ठेवूयात आणि पीठ तयार करून घेऊयात. तर इथं घेतलेले मी 4 चमचे आपलं बेसन आणि या बेसनमध्ये आपण घालणार आहोत चवीपुरती हळद, मीठ आणि त्यानंतर 1-2 चमचे आपली मिरची पावडर. यानंतर आपण घालणार आहोत हातावरून क्रश केलेला आपला ओवा. आणि आता यात घालायचे आहेत सगळ्यांचे आवडते असे आपले पांढरे तीळ, तर ते भरपूर घाला, वड्यातून मस्त दिसतं ते. आणि यानंतर आपण घालणार आहोत चिंचेचा कोळ. तर 1 तास मी चिंच थोडीशी भिजत घातलेली आणि त्याचा कोळ आता त्याच्यात घालत आहे. आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त जाडही करायचं नाही, आपल्याला हाताने किंवा चमच्याने पसरवता येईल अशी कन्सिस्टन्सी त्याची ठेवायची आहे. तर आणखी थोडं पाणी घालून मी हे पीठ छान भिजवून घेते. यानंतर घातलेला आहे अर्धा चमचा खायचा सोडा आणि सोडा घालून सुद्धा ते पीठ थोडंसं फेटून घ्या. यानंतर आपली पानं सगळी लाटण्याने पोलपटावर ठेवून ती लाटून घ्यायची आहेत. त्याच्या शिरा चेपल्या गेल्या की आपल्याला त्याचा रोल किंवा सुरळी करायला आपल्याला छान मदत होते किंवा छान सुरळी होती आपली, नाहीतर मग ते वरखाली होतं किंवा पान देठाने फाटूसुद्धा शकतं. तर आता सगळी पानं माझी करून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर लावणार आहोत पीठ आणि मी चमच्यानेच पसरवत आहे, हाताने पसरवलं तरी चालेल, पण जाड थर पिठाचा लावू नका, नाहीतर मग आळूच्या पानांची टेस्ट येत नाही, फक्त पिठाची चव येते. त्यामुळे पातळ थर लावायचा आहे. आणि एक पान लावून झाल्यानंतर दुसरं पानसुद्धा उलटंच, पण ते आधीचं पान आहे त्या पानापेक्षाही ते उलटं ठेवायचं आहे, म्हणजे समोरची आणि पाठीमागची बाजू उलटी करून ठेवायची आहे. तर ह्याच्यावर सुद्धा थोडंसं पीठ मी घालणार आहे आणि आता हे सुद्धा पसरवून घ्यायचं आहे. याप्रमाणे एकामेकावरती 3 किंवा 4 पानांचा थर आपल्याला चढवायचा आहे. तर ह्या पिठामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ घातलं तरीसुद्धा ते खुसखुशीत होतात.
आणि याप्रमाणे पिठाचा पातळ थर लावून झाल्यानंतर आपणाला काय करायचं आहे, त्याच्या दोन्ही साईड जिथे आपलं पीठ लागलं गेलं नाही किंवा आपण लावलेलं नाही त्या आतमध्ये मडचून घेऊन ह्याचा स्क्वेअर तयार करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथं मस्त अशी चौकोन घडी झाल्यानंतर एक साईडनी बारीक सुरळी त्याची करायची आहे. तर पान सरळ पानाला पीठ व्यवस्थित पसरत नाही, त्यामुळे ते उलटं ठेवून पीठ लावायचं आहे. पाहू शकताय किती मस्त अशी सुरळी आपली झालेली आहे. तर आता उकडीच्या चाळणीला थोडंसं तेल लावायचं आहे आणि केलेली आपली ही पानांची सुरळी त्याच्यात ठेवायची आहे. तर याप्रमाणे इतर पानांनाही पीठ लावून आपण सुरळी करूयात. तर ही थोडी मोठी पानं होती आणि मोठी सुरळी झाल्यामुळे त्याच्यात मावत नाही, म्हणून मी काय केलं, मधून कट केलेलं आहे. तर असं कट करून ठेवलं तरी चालेल. तर याप्रमाणे अळूच्या वड्यांच्या सुरळ्या आता बनवून झालेल्या आहेत. आणि शेवटी उरलेलं आहे माझ्याकडे एकच एक पान. तर कधी कधी जास्त पानं आपल्याला मिळाली नाहीत, 2 किंवा 3 पानंच असतील आपल्याकडे, तर आपण एक एक पानाचे सुद्धा सुरळ्या करू शकतो. आणि यासाठी मी आता शेवटी एकच पानाची सुरळी करून तुम्हाला दाखवत आहे. आणि याप्रमाणे आपलं उरलेलं शेवटचं पीठ आहे ते मी ह्या पानाला लावत आहे. आणि त्या पानांच्या कशा फोल्ड केलं किंवा सुरळी केली तसंच दोन्ही साईडनी हे सुद्धा मडचून काय करायचं आहे, बारीक अशी त्याची सुरळी करून घ्यायची आहे. ह्यासुद्धा एक पानाच्या वड्या छान होतात, एकदम आपली बारीक भाकरवड्या मिळतात ना कुरकुरीत तशीच होतात. आणि एक पानाच्याही तुम्ही करून बघा, मस्त वाटतं. आणि याप्रमाणे आता ही सुद्धा सुरळी मी करून घेते आणि दाखवते. हे पहा किती छान झालेली आहे. तर एकामेकावर पान ठेवलं तर ते थोडंसं मोठं होतं आणि हे बारीक होतं. आता पात्रात एक तांब्यावर पाणी घातलं आहे आणि गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये हे वड्या उकडून घ्यायच्या आहेत. तर आता पाहू शकता इथं उकडल्यानंतर त्यांचा कलर चेंज झालेला आहे. हिरवी पानं आपली पोपटी कलरची झालेली आहेत. आणि आता आपण हे छान चाकूनी कट करून घेणार आहोत. तर पाहू शकता इथं बारीक जी सुरळी केलेली होती एकच पानाची ती मी कट करून घेत आहे. आणि ही कट झाल्यानंतर दुसरी जी मोठी सुरळी केलेली आहे ती सुद्धा कट करून घेऊया. आणि ह्या वड्या तुम्हाला हव्या तशा तुम्ही खाऊ शकता. अशाच उकडलेल्या वड्या खाल्लत ना तरीसुद्धा छान लागतंय आपल्या वरण भाताबरोबर. आणि भाजलं, तळलं, शालो फ्राय, डीप फ्राय काहीही केलं तरी मस्तच लागतं. आता तर मी थोड्या वड्या काय करणार आहे, फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि आता जितक्या लागतील तितक्याच आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर इथं थोड्या वड्या मी भाजणार आहे आणि थोड्या तळणार आहे.
तर थोड्याशा तेलावर, म्हणजे कुणाला तेल जास्त नाही आवडत किंवा तळलेलं नाही खात तर त्यांनी भाजूनसुद्धा खाल्लं तरी चालेल. आणि ह्यासुद्धा खरपूस भाजल्या की एकदम कुरकुरीत अशा होतात. तर एक साईडनी भाजल्या की आपण ते परतवून घेऊया. आणि पाहू शकताय तुम्ही भाजल्यानंतर त्याचा कलर मस्त थोडासा लालसर होत आहे आणि छान ते आता दोन्ही साईडनी मी खरपूस भाजून घेते. आणि दोन्ही साईडनी भाजल्यानंतर पाहते किती छान दिसत आहेत आणि पांढरेमध्ये तीळसुद्धा मस्त दिसत आहेत आणि छान असा ओव्याचा वास आपल्याला सुटलेला आहे. तर आता इकडे तेल ठेवूयात आणि तेलात पण छोट्या बारीक वड्या आपण ज्या केलो ना त्या तळून घेऊयात. तो तळलेल्या तर तुम्हाला माहितीच आहे, ॲटोमॅटिकली कुरकुरीत होणारच. तर छान एक 5 ते 7 मिनटं आपल्याला लागतात वड्या तळायला. आणि तळून झाल्यानंतर ह्यांचाही रंग पाहू शकताय तुम्ही, एकदम लालसर असा दिसत आहे. तर वर्षातून ह्याच दिवसामध्ये आळूसुद्धा मिळतो, तर मिळाला तर जी भाजी ज्या सीझनमध्ये मिळते ती करूनच खायची असते. पाहू शकता किती छान झाले. चला तर आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि इथे प्लेटमध्ये तुम्ही पाहताय की भाजलेल्या आणि तळलेल्या दोन्ही वड्या कशा दिसत आहेत. चला तर आस्वाद घेऊयात मस्त कुरकुरीत अशा वड्यांचा. तर सखीनो तुम्हीही करून पहा, खाऊन पहा. आवडले तर लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.